नमस्कार, आज मी तुम्हाला अतिशय सॉफ्ट आणि सर्वांना आवडेल असा मार्बल केक दाखवत आहे. तर त्यासाठी मी इथे one third cup soft butter घेतलेले. हे जे बटर आहे ते आपल्याला विस्करच्या साहाय्याने पाच मिनिटांसाठी फेटून घ्यायचे, जेणेकरून ते हलकं बनतं आणि त्याचा कलरही चेंज होतो. हा जो केक आहे तो बनवायला अतिशय सोपा आहे, शिवाय तो चवीलाही अप्रतिम लागतो. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा. आता हे फेटून झाल्यानंतर आपल्याला यात वन एटी ग्राम एवढं मिल्कमेड टाकून घ्यायचं आहे. मिल्कमेडनी या केकची चव तर खूपच छान लागते. हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कुठल्याही बेकिंगमध्ये मेजरमेंट आपल्याला प्रॉपर घ्यावे लागतात. मेजरमेंट चुकले की केक आपला छान फुलत नाही, तर त्याची काळजी आपल्याला इथे नक्की घ्यायची आहे. आता यातच मी एक कप एवढा मैदा घेतलेला आहे. या मैद्यामध्ये आपण आता वन फोर्थ टीस्पून एवढा बेकिंग सोडा आणि वन टीस्पून बेकिंग पावडर घ्यायची आहे. हे संपूर्ण आपल्याला मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यात मी वन टीस्पून एवढं मिक्स फ्रूट इसेन्स टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जर व्हॅनिला इसेन्स असेल तर तुम्ही व्हॅनिला इसेन्सही यात टाकू शकतात. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यातच मी आता अर्धा कप एवढं दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला एकदम ॲड करायचं नाही आहे, आपण हळूवारपणे थोडं थोडं टाकत हे यात ॲड करायचं आहे आणि कट अँड फोल्डच्या मेथडने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात मी एट टीस्पून एवढी पावडर शुगर टाकून घेतलेली आहे आणि तीही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हळूवारपणे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ओव्हर मिक्सिंग इथे करायची नाही आहे, नाहीतर केक आपला फुलत नाही. तर आता हे दूध टाकत मी हळूवारपणे हे बॅटर बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला कट अँड फोल्डच्या मेथडने हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. छान अशी त्याची रिबन कन्सिस्टन्सी आली की दूध टाकणं आपल्याला इथे बंद करायचं आहे. कुठेही गुठळ्या राहणार नाही याची आपण दक्षता घ्यायची आहे. आणि हळूवारपणे बघा मी इथे कट अँड फोल्डच्या मेथडने हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. आता यात मी मैद्यात कोट केलेली टुटी फ्रुटी टाकून घेणार आहे, जेणेकरून ती फक्त वरती राहणार नाही तर ती इव्हनली पूर्ण बॅटरमध्ये स्प्रेड होणार. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यातच मी आता एक टेबलस्पून एवढं विनेगर टाकून घेणार आहे. विनेगर टाकलं की झटपट आपल्याला हे मिक्स करून टीनमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. विनेगर टाकल्याने बेकिंग पावडर आणि विनेगरची रिॲक्शन होण्यास सुरुवात होते. तुम्ही इथे बघू शकतात आपलं बॅटर किती छान असं फ्लफी बनलेलं आहे. यावरूनच आपल्याला अंदाज येतो की आपला केक खूप छान असा बनणार आहे. आता मार्बल इफेक्ट देणार म्हणून मी इथे ब्ल्यू कलर, येलो कलर आणि ग्रीन कलरचे डॉट देऊन घेतलेले. आता आपल्याला एखाद्या स्टिकच्या साहाय्याने हे हळूवारपणे स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि नंतर ग्रीस केलेल्या टीनमध्ये आपल्याला हे पोर करून घ्यायचं आहे. ओव्हन मी ऑलरेडी वन एटी डिग्रीला टेन मिनिट प्रीहीट केलेला आहे. आता हे ग्रीस टीनमध्ये आपण हे जे मिश्रण आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि वन एटी डिग्रीला थर्टी मिनिट्ससाठी आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकतात किती छान असा मार्बल इफेक्ट इथे आलेला आहे.
बॅटर मी व्यवस्थित संपूर्ण इथे टीनमध्ये स्प्रेड करून घेतलेले आणि ते टॅप करून घ्यायचे जेणेकरून एअर निघून जाईल. आणि हे आता आपल्याला वन एटी डिग्रीला थर्टी मिनिट्ससाठी बेक करून घ्यायचं आहे. टुटी फ्रुटी मी इथे वरतून टाकून घेतलेली आहे आणि आता हे मी बेकिंगसाठी ठेवून देत आहे. तीस मिनिटांनंतर तुम्ही ते बघू शकता, छान असा आपला इथे मार्बल केक बनवून तयार आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा.